तर नक्की काय कनेक्शन आहे अजितदादांसोबत आणि आता अजितदादांच्या विरुद्ध, असं काय कनेक्शन आहे?
आणि मी त्या व्हिडिओमध्ये बोललो बी, तुम्ही परत म्हणताल दादाची माणसं आहेत. माझा दादांसंग वैयक्तिक काही भांडण नाही, मला फक्त विचारांशी भांडायची.
विरोध नाही, बरोबर. हा हा
नाही करू शकत फक्त.
बेसिक म्हणजे तुम्हाला सांगायचं राहुल सर, मला आत्ता क्रेटिन सांगायचा विषय नाही, पण सांगितलंय पाहिजे, मला थायरॉइड आहे. आणि जे माझ्या बरोबर माणसं आहेत ना
हं.
हा
त्यांना वाटतं कसं जगतोय हा, एवढं कसं मॅनेज करतोय, एवढे लोक चालू आहे, हे जे माझ्या बरोबर आहेत, जे मागे आहेत त्यांना माहित नाही हे काय
हं.
हा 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 हा
जेन्युअनली, पण जे माझ्या बरोबर आहेत, आता दीदी असेल काय असेल तुम्ही असेल, तुम्हाला माहिती आहे
हा आता आम्हाला कळलं. हो.
हं.
माझी परिस्थिती काय आहे, मी आलोय कसा.
नमस्कार महाराष्ट्र, मी तुमच्या सर्वांचा लाडका राहुल पद्मिनी नवनाथ राजे. नितीन धवणे फिल्म्स प्रस्तुत जिगरी यार विथ RRच्या आजच्या भागात तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मैत्री ही अशी गोष्ट आहे जी तुमच्या प्रत्येक संकटात उभी असते, प्रत्येक सुखात आणि त्यासोबत दुःखात सुद्धा. पण कधी कधी मित्र हा मुलाचा मुलगाच मित्र असायला पाहिजे, मुलीची मुलगीच मित्र असायला पाहिजे असं काही नसतं. कधी कधी ते ऋणानुबंध तुमच्या घरात असतात, ती नाती तुमच्या घरातल्या लोकांशी आपुलकीची असतात. आज या लुकवरून तुम्हाला कळलंच असेल की पुढारी लुक आहे म्हणजे कोणीतरी पुढारी येतो. मित्रांनो, असाच महाराष्ट्राचा लाडका ChhotaPudhari म्हणजेच आपले GhanshyamDarwade आजच्या पॉडकास्टमध्ये त्यांचं मनापासून स्वागत करूया. त्यांच्यासोबत आहेत त्यांच्या ताईसाहेब आणि त्यांच्या जिवलग मैत्रीण सुद्धा, ज्या घनश्यामदादा सोबत सदैव कायम आणि अविरतपणे सोबतच असतात असं नाही, तर सुखदुःखात त्यांचा सहभाग असतो. आज या दोघांचं नितीन धवणे फिल्म्स प्रस्तुत जिगरी यार विथ RR मध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार सर. सुरुवातीलाच आता आपल्या शोचं नावच आहे जिगरी यार विथ RR, म्हणजे येणारे गेस्ट जिवलग मित्रच असतात.
बरोबर.
पण तुमच्या आयुष्यात मी वडिलांसोबतचं पण तुमचं बॉन्डिंग बघतो, खूप छान बॉन्डिंग. तर जिवलग मित्र म्हणून कोण आहे आतापर्यंत?
नक्कीच माझ्या आयुष्यात जिवलग मित्र म्हणून भरपूर आहेत, पण खास म्हणजे एक तुम्हाला व्हिडिओ म्हणजे बोलण्याच्या आधी सांगतो, माझ्या आयुष्यात आईचाही रोल निभवते, बहिणीचाही रोल निभवते आणि मैत्रिणीचाही रोल निभवते. आणि सगळ्या सुखा दुःखात जिथं मी सोशल मीडियावरती ट्रेंडिंग रोलिंग ते चालूच असते, त्याच्यात काय वाद नाही. तर त्याच्यात सुद्धा जी माझ्या हक्काची पार्टनर जी असते ती म्हणजे माझी दीदी. दीदी आमची म्हणजे विद्याताई माझ्यापेक्षा खूप मोठे आहे आणि त्या खूप मला सांभाळून घेतात. त्यामुळं माझा जे निम्मा आयुष्याचा भाग जे असेल आई वडिलांच्या नंतर, तर माझं सक्सेस आमच्या बहिणीला जाते.
क्या बात, क्या बात. आणि खरंच आता ही जोडी जी आहे लहानपणापासूनची सोबतची जोडी, त्यामुळं अगदी बालमैत्रीण पण तीच आहे, मोठेपणीची मैत्रीण पण तीच आहे.
हो, बरोबर.
पण ChhotaPudhari हे जे नाव आलं, जिथून त्यांना ChhotaPudhari म्हणून लोक ओळखायला लागले, ते पहिलं भाषण कोणतं होतं आणि कोणत्या भाषणानंतर त्यांना लोक पुढारी म्हणायला लागले?
त्यांनी श्रीगोंदा तालुक्यामध्ये कारखान्यावर एक भाषण केलं होतं लहानपणी. एक तो 5वी 6वीलाच असेल, म्हणजे तेव्हा काही कल्पनाच नव्हती.
बर.
तो असे भाषणं करायचा प्रत्येक शाळेत, कुठं काही हे असेल ना, प्रत्येक शाळेत ज्या ज्या शाळा त्यांनी बदलल्या तिथे तो भाषणं करायचा.
हा.
पण ते कारखान्यावरचं लहानपणीचं भाषण खूप व्हायरल झालेलं.
बर.
मग तेव्हापासूनच ते हे झालं ChhotaPudhari.
आणि ते सरपंचच काहीतरी मी
ते
हो,
तेच भाषण होतं.
सरपंचाचं होतं तेच तेच की तुम्हाला जर सरपंच पद घ्यायचंय का, तर मग त्यावेळी श्यामचं असं होतं की नाही बाबा मला घ्यायचंच नाही.
ओके ओके ओके. हा हा.
त्या माणसाने कंटाळा पाहिजे तो त्या पोस्टला, मग तेव्हा मी घेईल.
अच्छा.
कारण मला राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त आवड आहे. पण तेव्हा जास्त घाबरलेली बरं का मी बोललो तेव्हा जास्त.
हा हा हा.
हो, तेव्हा माझ्या आयुष्यात जास्त बोलली असेल मला, तुला
<laughs>
मग
काय करायचे बोलायचे.
हा हा हा.
तेव्हापासून नाही का, मग तेव्हा मला असं झालं होतं की काय गरज आहे बोलायची जिथे नको तिथे.
हम्म.
पण मग ते हळूहळू.
हा, मग पुढारी नाव मिळालं आणि मला असं वाटतं की जेव्हा तुमचं स्टेजवर सुरुवात झाली कोणत्याही पक्षासाठी, सगळ्या पक्षांसाठी आता तुम्ही बोलता किंवा रोखठोक बोलणारा पुढारी म्हणून तुमची आज ओळख आहे, पण सुरुवात झाली तेव्हा मला वाटतं बऱ्यापैकी अजितदादांसोबत तुम्ही होतात आणि आता परवा एक घटना घडली आणि त्यावेळेस तुम्ही थोडक्यात अजितदादांच्या विरोधात म्हणूयात किंवा त्या मुद्द्याला अपोज करणाऱ्या भाषेत बोलला, तर नक्की काय कनेक्शन आहे अजितदादांसोबत आणि आता अजितदादांच्या विरुद्ध, असं काय कनेक्शन आहे ते?
हो, बरोबर. हो, बरोबर.
ते सोबत आणि विरोधात नाहीये, जी काही सत्य आहे त्याच्याबरोबर आहेत ते.
म्हणजे कसं आहे, आता सत्तेत असेल किंवा AjitDada बरोबर असेल, बोलणं काही नाही. आमचं भांडण त्यांच्याशी वैयक्तिक नाही, आमचं भांडण त्यांच्या विचारांशी.
बरोबर बरोबर.
आणि मग ते कुठल्या मतावर विचार म्हणतायत, काय म्हणतायत. आता बरेच नेत्यांबरोबर आमचे कनेक्शन आहेत, काय आहेत, बरेच नेत्यांना मी बोलतो, कारण ज्या गोष्टी खटकतात ते बोललेच पाहिजे.
हम्म,
एके जर अधिकाऱ्यांना जर आपण दम देत असेल किंवा काय होत असेल, ते भाषाही बोलली पाहिजे.
हम्म,
आणि दादांना मी बोललो नाही, दादांच्या विचारावरती बोललोय.
बरोबर.
तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये आपल्याला संविधानाने अधिकार दिलाय, तुम्ही भांडा, त्याच्या उंचीवरून नाही, त्याच्या कर्तृत्वावरून नाही, तर विचारावरून.
हम्म, बरोबर.
आजही आम्हाला खूप ट्रोलिंग होतं, कमेंट चालू असतात, पण त्याच्याशी फरक नाही पडत.
हम्म,
आपलं काम काय आहे, जनतेला आपण पुढारी का म्हणतात जनता, आपण रोखठोक बोलतोत म्हणून.
बरोबर. अगदीच, अगदी.
हो
आणि अंजनाताईंचं तसं काम पण खूप चांगलं आहे, त्यांचं रेकॉर्ड बघितलं तर आपण खूप चांगलं आहे.
हो
ऍक्च्युली बाबाराजे जगताप इथून पुढच्या पॉडकास्टला ते गेस्ट असणार आहेत, म्हणून मी तो विषय थोडासा म्हटलं की तुमच्याशी चर्चा करूयात, कारण तुमचा मी परवाच तो व्हिडिओ बघितला.
हो,
बरोबर.
मी कालच अपलोड केला आणि त्याच्यावर मला बरेच जण म्हणले, आणि मी त्या व्हिडिओमध्ये बोललो बी, तुम्ही परत म्हणताल दादाची माणसं आहेत, माझा दादांसंग वैयक्तिक काही भांडण नाही, मला फक्त विचारांशी भांडायचे की जर दादांसारखे पदावरती माणसं आहेत, त्यांनी जर असं बोललं तर मग अधिकाऱ्यांनी काम कशी करायची?
हा हा. विरोध नाही, बरोबर. हा हा. बरोबर, बरोबर.
आणि मग परत आपणच म्हणतो अधिकारी काम नाही करत. तुम्ही त्यांच्या हातात अधिकार द्या ना. बरं, आपण कुणाची बाजू घेतोय हे बी कळलं पाहिजे ना.
करेक्ट. सगळ्यात महत्वाचं.
नाण्याच्या दोन्ही बाजू बघितल्या पाहिजे, ह्याच्यासाठी मी बोललो. आणि असं काही नाही, दर आठवड्याला आमचं नवीन काहीतरी ट्रीटमेंट असतं, त्याच्यावर कमी असतं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आणि आपल्याला जे गोष्ट चुकीची बरोबर वाटते त्यावर व्यक्त होणं प्रत्येकाचा अधिकार आहे, नैतिक अधिकार आहे, सामाजिक अधिकार आहे, ते काय अडचणीच नाही.
हो, बरोबर.
सुरेश दादांसोबतची तुमची मैत्री सुरुवातीला पण खूप चांगली होती.
हो,
आम्ही बिग बॉस मध्ये पण बघितली सुरुवात आणि खूप चांगल्या गोष्टी तुमच्या शेअर झाल्या.
बरोबर.
वाढदिवसाला होते का सुरेश दादा?
हा, सुरेश दादाचा JhapukJhapuk सिनेमा चालू होता.
हा हा
त्यांनी मला सोशल मीडियावरती शुभेच्छा वगैरे दिल त्या, पण वाढदिवसाला येऊ शकले नाही.
विश केलं. हो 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 हो.
आणि त्याच पिरियडमध्ये अंकिता ताईचंही लग्न होतं. मग सुरेश दादाचं म्हणणं होतं अंकिताच्या लग्नाला नाही गेलो, इकडं आलो, तर मग परत ते चर्चेला उधाण येईल आणि माझा सिनेमा हा त्यांना अर्जंट इमर्जन्सीमध्ये रिलीज पण करायचा होता.
हा हा. अच्छा. हा. बर.
त्यामुळं पण कसं आहे, प्रत्यक्षात येणं आणि आपल्यापर्यंत शुभेच्छा येणं एकच होते.
सेमच आहे, सेम सेम.
हा
मग मैत्री कशी आहे आता तुमच्या दोघांची मैत्री कशी आहे?
हा, म्हणजे आता तुम्ही माझ्या वाढदिवसाला नव्हते आले, पण शुभेच्छा आल्या, तर आम्ही ऍक्सेप्ट पण केलं.
<laughs> नक्कीच नक्कीच. आता मैत्री कशी आहे तुमच्या दोघांमधली?
मस्त.
मस्त मैत्री. ओके.
हा, एकदम मस्त. आम्ही परवाच भेटलो होतो, मस्त डीपी दादाच्या गॉगलचं ओपनिंग होता अकोल्याला.
हा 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 हा.
हो, मस्त भेटतो, बोलतो, छान.
अकलूजला, अकलूजला. हो. हा. प्रत्येक बहिणीच्या पाठीमागे संकटात भाऊ उभा असतो, पण आता इथं आम्हाला दिसतंय की प्रत्येक भावाच्या संकटात बहीण उभी.
बरोबर.
तर काय सांगाल ताई की आता आपण प्रत्येक जण म्हणतो की मी जर मुलगा असतो ना असं केलं असतं, आता रिअल लाईफ मध्ये तुम्ही भावाचाच रोल प्ले करताय, काय सांगाल याबद्दल?
छान वाटतं सर. नशिबाने काहीतरी पुण्य असेल मागच्या जन्माचं, सो इतका स्ट्रॉंग भाऊ आम्हाला मिळालाय.
ओके.
सो आनंद वाटतो, दुःख तर नाही पण छान वाटतं, चांगलं वाटतं. फक्त कधी कधी कसं वाटतं, शेवटी माणूसच आहे ना आपण, असं वाटतं नको त्या गोष्टींकडे बाबा नका नाही का, म्हणजे कारण काय होतं, एवढे कॉल लोकांचे म्हणजे नाही का इरिटेट होऊन जातं.
बरोबर.
स्टेटमेंट हे करतात पण नंतर निस्तरावं आम्हाला लागतं.
<laughs>
पण सर काय झालंय, समाजात मी पहिल्यांदा ही व्याख्या खोडायचं काम केलंय.
पण छान.
कारण ग्रामीण भागात काय होतं, मुलगा करू शकतो, मुलगा पाठीमागे उभा राहू शकतो.
हा हा हा.
मला ते दाखवायचंय, मुलापेक्षाही मुलगी सक्षम असू शकते.
काय बरोबर, अगदी
हा, भाऊच बहिणीच्या मागे उभा राहू शकत नाही तर बहीण बी भावाच्या मागे उभा राहते. आता ही सत्य घटना आहे की प्रत्येक, आता तुम्ही AjitDada चं उदाहरण घेतलं, अनेक उदाहरण आहेत.
बरोबर.
आमच्या बहिणीला ट्रोलिंग होतं, आमच्या बहिणीलाही कॉल जातात, पण ती त्याच्यातून मार्ग काढते. मला कधी म्हणत नाही तू इथं थांब, तू लढ. उलट तिला ट्रोलिंग झालं, तिला फोन आले, धमकीचे फोन आले, तिचं तोंड आहे, ती डायरेक्ट मला सांगते, बाई तुला ही धमकी आली पण तू लढ, त्याच्यावर आवाज उठव.
हा.
कारण कसं जगायचंय हे माहित नाही, कसा जगलाय हे माहिती, म्हणजे किती दिवसासाठी जगायचंय हे करायचं नाही आपल्याला, कसा जगलाय हे करायचंय.
बरोबर.
म्हणून मला अभिमान आहे एखादी बहीण काय म्हणली असेल, ए तू काम करतोय, तू करतोय, आम्हाला का त्रास देतोय, आम्हाला का कमेंट करायला लावतोय, आम्हाला का कॉल देतोय, आम्हाला काय नाही.
हम्म. वा.
पण ती काय म्हणते, तू लढ, मी तुझ्या पाठीमागे, मी बघते, लोकांना तू मॅनेज करू नको, मी मॅनेज करते, मला काय बोलायचे ते बोलू दे, तुझ्यापर्यंत नाही.
हम्म.
आणि तिचं एक आहे ना तत्व आहे, तिला 10 जणांनी बोललं ना तरी तिला फरक नाही पडत, पण माझ्या बाबतीत एक जण जर बोललं ना तरी वाघीण व्हायला मागं पुढं पाहत नाही.
हम्म.
हे माझं भाग्य आहे.
हा हा. मग आता या प्रश्नाला पकडूनच मी पुढे जातो, ऍक्च्युली सिक्वेन्स वाईज न जाता फिलिंग वाईज जाऊयात आपण, की आता जेव्हा भावावरती कोणती पोस्ट येते, तुम्ही चांगली पोस्ट टाका, वाईट पोस्ट टाका, मी पण सगळ्या कमेंट मॅक्झिमम वाचतो, आमच्या दोघांचे पण अगोदरचे बरेच कोलॅबरेशन आहेत आणि त्याच्यावर सगळ्या शिव्या असतील किंवा लोक वाईट बोलत असतील, आणि जेव्हा मला एखाद्या माझ्या पोस्टवर असं काही घडतं, वाईट येतं, तर मी सहन करू शकत नाही, म्हणजे मला खूप त्रास होतो ना.
हम्म. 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 हम्म.
आता तुम्ही एवढं सगळं सहन करताय, काय बहीण म्हणून ते काय फेस करताना काय हालत होते किंवा त्यांना स्वतःला काय फील होत असतं?
असं आधी ठरवलेच आहे, आपला भाऊ सेलिब्रिटी आणि पब्लिक इमेज आहे आणि सोशल मीडियावरती त्याचा अकाउंट आहे.
हा. हा.
सोशल मीडिया नावातच आलं की सोशल आहे, त्याच्यामुळं नाही वाटत त्याला काही.
<laughs> हा.
पूर्वी पूर्वी वाटायचं, वाईट वाटायचं स्टार्टिंगला, पण मग नंतर नाही वाटत.
बर. हा.
असं वाटतं की म्हणजे त्या लोकांचं म्हणजे काय सामना करणार, त्यांना काय बोलायचंच काय, उत्तर न दिलेलंच बरं.
हा. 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 हा.
काहीच नाही वाटत आता सध्या तर, काहीच वाटत नाही आता कुठल्या.
म्हणजे ज्याची घरात इमेज नाही तो येऊन बोलणार आहे.
हा, काय आता तर वाटतं तू स्ट्रॉंगली स्टेटमेंट मांड, बघू आपण पुढचं पुढे बघूया.
हम्म, हम्म. ट्रोलिंग मुळे चर्चेत असतात काय, म्हणजे ट्रोल बंद झालं तर?
हा, ट्रोलिंग भरपूर. मध्ये मध्यंतरी तर एक मृत्यूची पण बातमी होती आणि पहिला व्हिडिओ मला आलेला तो, पण मी त्याच्या आधी 5 मिनिटं आमचं बोलणं झालेलं.
हा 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 हा.
म्हटलं ज्यांनी कुणी बातमी केली त्याला जास्त आयुष्य मिळेल, ठीक आहे.
हा, मी तेच वाचलं होतं परवा, भावपूर्ण श्रद्धांजलीचा असा फोटो लावला आहे ते.
भावपूर्ण श्रद्धांजली म्हणजे काय काही करतात लोक. मग अशा लोकांना काय म्हणजे वाद घालायचे तर विषय तर पाहिजे ना, बेसलेस विषयावर काय बोलणार, बेसलेस.
हम्म. मग ते आदरांजलीमध्ये तुम्ही कन्वर्ट केलं खूप सुंदर
हो,
हो,
पद्धतीने ते, की त्यांना आयुष्य लाभू दे सगळं.
त्यांना आयुष्य. मग आता काय बोलायचं आपण, जर तुम्ही ट्रोलिंग करता या पातळीचं ट्रोलिंग, या ट्रोलिंगला ट्रोलिंग म्हणताच येणार नाही.
हम्म. खरी गोष्ट, खरी गोष्ट.
स्टार्टिंगला खूप वाईट वाटलं, हे वाटलं, पण मग आता काय नाही वाटत.
हम्म.
आता वाटतं की जाऊ दे, म्हणजे किती लोकांच्या तोंडी लागणार आहे आपण, आपण आपलं काम करत राहणार, वरती बघतोय देव, देव आहे.
त्यांचं बरोबर. हो हो हो. हा हा.
म्हणजे आमचा बेसिक मुद्दा काय आहे, मी तिलाही सांगितलंय, लोकांना नडायचंय, आपण केव्हा मनावर घ्यायचंय, तुम्ही नडायचंय ना विचारांनी नडा, शरीराने उंचीने त्यांनी नडू नका.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
हाईटवर पण ट्रोल करतात, पण
हा, कर्तृत्वाने नडा ना तुम्ही.
हम्म हम्म.
हा, तुम्ही जर माझ्या विचारांनी नडला ना तिथे मी एक पाऊल मागे घेऊ शकतोय, पण उंचीने मागे घेऊ शकत नाही, कारण हे उपजतच आहे ना, आणि ते जे मी एक वाक्य खूप नोटीस केलं बरं का, मी कधी नोटीस हे वगैरे नाही करत, याच्यात भानगड नाही, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे एक वाक्य आहे आणि मी ते हृदयात करून ठेवलं सिरियसली.
बरोबर आहे. हा हा. हा. हम्म.
कारण लोक शिव्या देणाऱ्यांपेक्षा त्याचा इतिहास कसा असतो ना नेहमी देणार ठेवतात, शिव्या देणाऱ्यांना कधीच देणार ठेवत नाही.
हम्म. बरोबर.
त्यामुळे ना मी तर म्हणतो माझे निम्मे फॉलोअर्स ना हे शिव्या देण्यासाठी, त्यांना आम्ही कधीच भेट नाही.
हा हा.
कारण ज्याला घरात किंमत नसते, जो आज बॅलन्सला मागे तो तिथे येऊन बघतोय, तो तिथे येऊन बघतोय.
हो हो हो.
इथे येणं हे एवढं इझी नव्हतं. तो प्रवास सगळा आम्ही बघितलाय.
बरोबर.
अगदीच आम्ही काय डोंगर म्हणजे खूप मोठं केलं हे नाहीये, पण इतक्या मोठ्या ह्याच्यावर जाणं, बिग बॉस जाणं, नंतर शिट्टी वाजवली, कितीतरी शो चालू असतात दर महिन्याला एक नवीन.
हा हा. TV9 ला त्यांचा
हा,
हो,
शो होता.
तर हे एवढं इझी नाही एवढं. आणि वरून तो आजारी पण होता मध्यंतरी.
हम्म हम्म हम्म.
आता पण आम्ही केमला रुटीन चेकअप केली, मग इकडे आलोय.
हा, त्यांनी सांगितलं होतं.
आजारपणावर मात करून पण तो बिलकुल डगमगत नाही.
हा.
मग ते जर समोरचा इतका स्ट्रॉंग येतं तर ते आम्हाला ऑटोमॅटिक बळ येतं त्याला सपोर्ट करायला.
हम्म.
त्याला सपोर्ट करण्यासाठी कुठली वेगळी एनर्जी लावावीच लागत नाही, कारण त्याच्या बोलण्यानेच ती प्रेरणा मिळते.
क्या हो हो हो.
अरे हा माणूस इंजेक्शन घेऊन एवढ्या सभा गाजवतोय, तर मग आपण त्याला सपोर्ट नाही करू शकत फक्त.
हा हा.
बेसिक म्हणजे तुम्हाला सांगायचं राहुल सर, मला आत्ता क्रेटिन सांगायचा विषय नाही, पण सांगितलंय पाहिजे.
हम्म.
मला थायरॉइड आहे, मला क्रेटिन आहे, आता मला क्रेटिन आधीच आहे. डॉक्टरने सांगितले 3च्या पुढे गेलं तर डायलिसिस करावं लागेल. पण मी शरीरासाठी नाही तर विचारांवरती जगतोय. माणसाचा आत्मविश्वास ज्या दिवशी खसेल ना त्या दिवशी माणूस खसेल. आत्मविश्वास डोळून नाही द्यायचा.
बरोबर.
त्यामुळे ना 90 जण वाकड्यात गेले ना, 100 जण माझ्या 10 जण जर माझ्या बरोबर असले ना तरी वाटतं चला हे आपल्या बरोबर आहे. 10 जणांची ऊर्जा मला पुरून उरते.
अगदीच अगदीच. नाही, मला पण सुरुवातीला माहित नव्हतं. जेव्हा आता मी रिसर्च करत होतो तेव्हा मला त्या आजाराबद्दल किंवा हे कळलं, कारण आम्ही सोबत काम भरपूर केलं, पण त्याबद्दल आमची कधीच चर्चा झाली नाही आणि
हो,
त्याचा मी ना मार्केटिंग होतोय ना पब्लिसिटी, आत्ता विषय निघाला.
त्यांनी कधी सांगितलंच नाही.
आणि जे ट्रोलर्स आहेत ना त्यांना कळतं सगळं इझीच आहे, म्हणजे इझी हे इझी नाही आहे.
हम्म.
म्हणजे मी एवढं बिग बॉस केला सर, पण कधी मी गोळ्या औषधाचा उल्लेख नाही केला, इंजेक्शनचा उल्लेख नाही केला.
हम्म. कधीच नाही, कधीच.
उलट माझी बहीण बाहेर आलं म्हटली, अरे लोक काय काय सांगतात बिग बॉस मध्ये, तू का गप राहिलास?
म्हणूनच मी म्हटलं. हा.
अरे म्हणलं लोक शो कशासाठी बघताय, जनता सिंपती वगैरे घ्यायची नाही आपल्याला, जनता शो कशासाठी बघ.
सिम्पल. हा. हा हा हा.
तुमच्या घरात भांडण आहे, तुम्हाला व्यवहाराच्या अडचणी आहे, टीव्ही पशी बसल्यावर काहीतरी मनोरंजन झालं पाहिजे.
म्हणून. हा.
तुम्ही जीवनात काय करताय, उपाशी राहताय, ते नो डिझर्व.
घेणं नाही. हा.
तुम्ही काय देणार आहे ते पाहा, लोकांना इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे. आपले दुखणे सांगून काय करायचे?
बरोबर बरोबर.
हा,
तर सुरुवातीची मला वाटतं 5-6 वर्ष काहीतरी ते हॉस्पिटलच्याच त्या तुम्ही धावपळीत होता जन्मल्यानंतरच, आणि त्यातून ते वर झाले.
बरेच बरेच म्हणजे पहिली दुसरी इयत्ता, पहिली दुसरी ती त्यांनी शिकलाच नाही, कारण दुखणे आणि हेच जेव्हा म्हणजे ज्या त्यांनी ते एन्जॉयच केलं नाही बालपण, सगळं त्याचं आजारपण याच्यातच गेलं, केमलाच त्याचं सगळं राहायचं
हा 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 हा. परवा मी बघितलं की आता सगळं तरुणपण आणि
हो,
बालपण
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 एकत्रच.
एकत्र
एकत्रच जगतो.
एकत्रच.
आणि जे माझ्या बरोबर माणसं आहेत ना
हं.
हा.
त्यांना वाटतं कसं जगतोय हा, एवढं कसं मॅनेज करतोय, एवढे लोक चालू आहे, हे जे माझ्या बरोबर आहेत, जे मागे आहेत त्यांना माहित नाही हे काय
हं.
हा, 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 हा.
जेन्युअनली, पण जे माझ्या बरोबर आहेत, आता दीदी असेल काय असेल तुम्ही असेल, तुम्हाला माहिती आहे
हा, आता आम्हाला कळलं. हो.
हं.
माझी परिस्थिती काय आहे, मी आलोय कसा, सर्वसामान्य जनतेने आशीर्वाद दिल्यामुळं इथपर्यंत आलोय. नाहीतर आज गुगल मॅप वरती प्रत्येकाची गावं दिसतात, माझं गाव सर्च केलं तर माझं गाव सुद्धा दिसत नाही, इतक्या ग्रामीण भागातून आलोय.
तिथून येणं म्हणजे तिथून येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हा
आणि एवढ्या सगळ्या आजारांवरती मात करून तेवढ्या ठामपणे लोकांसमोर येणं खूप मोठं, म्हणजे
हो.
हो.
सॅल्यूट करण्यासारखी गोष्ट.
येस.
आणि सगळ्यात महत्वाचं आजच्या काळात उंचीवर मार्ग निवडणं आणि उंचीवर ठाम राहणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण सगळ्यात महत्वाचं माणूस काय म्हणतं, शरीर संपत लय महत्वाची, पण शरीर संपतही नसताना त्याच्यावर मात करणं खूप महत्वाचं.
वा वा.
हा, कारण ज्याला उंची नाही ना त्याला विचारा, जीवनात गाडीचा प्रॉब्लेम येतो, चालताना प्रॉब्लेम येतो, समाजाचा प्रॉब्लेम येतो, पण त्या समाजापुढे ताट मानाने आपण तर जगायचेच, पण आपल्या आई बापाला कसं जगवायचे तो खूप महत्वाचा प्रश्न आहे.
हा. वा वा वा. पण आम्हाला असं वाटतं की तुम्ही शरीराची जरी उंची नसेल तर त्या यशाच्या उंचीनं त्या शरीराच्या उंचीवर मात केली.
हा.
आणि मनाची उंची खूप मोठी आहे.
हा हा हा.
मॅटरच करत नाही शरीराची उंची आहे की नाही.
<laughs> अगदीच अगदीच.
आणि म्हणूनच माझं प्रत्येकालाच म्हणणे, तुम्ही ट्रोलिंग करतात मला काही वाटत नाही, पण तुम्ही माझ्या विचारांनी ट्रोलिंग करा, माझ्या
हा.
तर मन.
शरीरावर ट्रोलिंग नका करू.
बरोबर.
येस.
कारण इथून मी उत्तर देऊ शकत नाही, पण इथून नक्की तुम्हाला उत्तर देऊ शकतोय.
हा. ट्रोलिंगशी निगडीत आता आपण आलोय तर ट्रोलिंग बद्दल मी मधल्या काळात एक बघितलं होतं की तुम्ही गौतमी पाटीलला बऱ्यापैकी ट्रोल केलं, परत तुमचं माधुरी पवारचं गौतमी पाटीलचं मी सोबत काहीतरी रील्स वगैरे पण बघितल्या.
हा. हा.
त्यानंतर परवा शिट्टी वाजली रे मध्ये गौतमी सोबत मला वाटतं लावणीवरती मस्त नाचला, तर तो काय प्रवास होता म्हणजे बिहार झाला वगैरे काय तर?
हो, मी तो प्रवास सांगतो. हो, बिहारला गौतमीताईंच्या पहिल्या स्टेप कशा होत्या त्या होत्या.
हा
माझा गौतमीताईला विरोध नव्हता, तिच्या आदांना विरोध होता.
हा. आदान बरोबर.
कारण ती एक मराठी मुलगी आहे, माधुरीताई मराठी आणि मी बी मराठी, आणि ती सर्वसामान्यांच्या घरातून आलेली, आणि ती जर तिच्या आदा बदलते, ती जर सांगते मी लावणी करत नाही, मी डीजे शो करतोय, तर आपण काय हरकत आहे की मराठी माणसाने तिला माफ करायला, आपण तिला माफ नाही केलं तर तिला माफ कोण करणार आहे?
हम्म. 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 बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
आणि आपण थोडी तिच्या बरोबर लावणी करतोय. आता समजा मी तुमच्या बरोबर फोटो काढला आणि तुम्ही माझ्या बरोबर फोटो काढला, म्हणजे थोडाच व्यवसाय बदलतोय, थोडाच व्यवसाय देतोय.
हम्म. हो. हा हा.
तिच्या बरोबर फोटो काढला, तिच्या बरोबर शो केला. मी एक आधी स्पष्ट सांगतो, माझा कोणालाही विरोध नाही, त्यांच्या कामाला त्यांच्या आदांना विरोध आहे.
हा.
गौतमीताई तुम्ही बिहार करताय म्हणजे त्यांच्या आदा चुकीच्या होत्या, तरुण पिढी बिघडत होती, त्यांनी आदा चेंज केला, मी माझे विचार चेंज केले.
हो. हा. बरोबर बरोबर.
आता एकनाथ शिंदे साहेबांसोबत, देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत मुसंडीच्या वेळेस, प्रमोशनच्या वेळेस पण तुम्ही भेटला किंवा असं कॉमनली इव्हेंटला भेटतच असता, तर त्यांचं तुमचं काय बॉन्डिंग आहे किंवा काय वैचारिक दृष्ट्या काय चर्चा होतात?
हो हो, खूप छान बॉन्डिंग तर आहेच.
हा, दोघांपैकी कोण इफेक्टिव्ह वाटतं चर्चा करता?
नाही, इफेक्टिव्ह दोघं पण छान.
अच्छा.
हा, दोघं पण म्हणजे तेवढंच आपल्याला मान सन्मान देतात, तेवढंच आपल्यासाठी वेळ पण देतात.
हम्म हम्म हम्म.
आणि विशेष म्हणजे प्रत्येक विधानावर लक्ष पण तेवढंच असते.
हा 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 हा
हा, म्हणजे बेसिक त्यांची काय झालं, मागच्या वर्षीच बोललेलो सीएम साहेबांना मस्त, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब सत्तेत होते, त्यांना मस्त कांद्याचे बाजार वाढवायचे, पण वरचा रिमोट त्यांच्या हातात नाही.
हा हा. <laughs>
तर त्यांनी मला तिथे गेलं विचारलं, पुढारी साहेब आमचं रिमोट वर आहे म्हणजे पुन्हा म्हणताय तुम्ही?
<laughs>
म्हणजे मोदी साहेबांनी म्हणजे तसं काय नाही, आम्ही बी शेतकऱ्यांसाठी लढतोय आणि देवेंद्र फडणवीस साहेब बी योग्य सगळं आहे, असं काय नाही, मतभेद करण्यासारखं काय नाही.
हा हा. वैचारिक. हा.
आपण कुठे कामं चुकले आपण बोललं पाहिजे, आपण निवडून दिलंय, आपण त्यांना बोललं पाहिजे, आपण त्यांच्यावरती बोलण्याचा अधिकार आहे सर्वसामान्य जनता म्हणून.
हो, बोललो अधिकार. हो हो.
हा.
आता तो मुसंडीचा जो बाईट बघत होतो मी, त्याच्यामध्ये काहीतरी शिंदे साहेब बोलतायत, तुम्ही थांबवता आणि तुम्ही बोलता, असं काहीतरी झालं होतं ते.
असा सिच्युएशन झाला की आमचा मुसंडी सिनेमा होता आणि त्यांना म्हणलं आमचा मुसंडी सिनेमा तुम्ही नक्की पहा.
हा
ते म्हणले तुमचा मुसंडी सिनेमा पाहणार आहे, पण तुमच्या 11 महिन्यापूर्वीची आमची मुसंडी आता महाराष्ट्र पाहणार आहे.
हा <laughs> हा हा.
नक्कीच. हा.
तो विषय झाला.